जत तालुक्यातील एकुंडी, वज्रवाड, गुगवाड, खिलारवाडीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांना म्हैसाळ योजनेचे पाणी द्या. जतचे तहसीलदार व प्रांताधिकाऱ्यांना दिले आज शेतकऱ्यांनी निवेदन. एकुंडी, वज्रवाड, गुगवाड, खिलारवाडीसह पंचक्रोशीतील गावांना म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी शासनाने लाखो रुपये खर्च करून बंदिस्त पाईपलाईनद्वारे दिले आहे. सदर योजनेचे पाणी माहे ऑगस्ट 2023 पासून माहे ऑक्टोबर 2024 अखेर मिळाल्याने त्या भरवशासह आम्ही सर्व नागरिकांनी हजारो रुपये खर्च करून नगदी पिके घेतलेले आहेत. तसेच आमच्या शेतीमध्ये गेल्या 2 वर्षापासून आम्ही लाखो रुपये खर्च केलेले आहेत. तर पाण्यासाठी आवश्यक असणारी पाणीपट्टी भरणे कामी आम्ही वेळोवेळी पुढाकार घेतलेला आहे. असे असतानाही मौजे डफळापूर येथील एका इसमाच्या आडमुठेपणामुळे तसेच प्रशासनाच्या अक्षम्य दिरंगाईमुळे यावर्षी आज अखेर म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी एकुंडी, वज्रवाड, गुगवाड, खिलारवाडीसह परिसरातील गावांना मिळू शकलेले नाही. याबाबत आम्ही सर्व ग्रामस्थांनी आपल्याकडे गेले 2 महिने सनदशीर मार्गाने पाठपुरावा करत आहोत. परंतु मौजे डफळापूर येथील केवळ 200 फुटाचे कामाचे घोंगडे आज अखेर भिजत ठेवलेले आहे. एकुंडी व पंचक्रोशीतील आम्हा नागरिकांना पिण्याचे पाणी सध्या उपलब्ध होत नाही. तसेच आमची 80% पिके वाळून गेलेली आहेत. त्यामुळे केवळ प्रशासनाच्या भूसंपादन कामाच्या दिरंगाईमुळे एकुंडी, वज्रवाड, गुगवाड, खिलारवाडीसह परिसरातील नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध होणार नसल्याने गुराढोरासह नागरिकांना गाव सोडण्याची पाळी आली असून याची तातडीने गंभीर दखल घ्यावी, अन्यथा अमरण उपोषण करू असा इशारा या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आज दिला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.